मुलं अजिबात भाज्या आजकाल खात नाहीत, तर आपण अशी चमचमीत पौष्टिक कुरकुरीत अशी मिश्र भाज्यांची ज्वारीची धिरडी बनवणार आहोत. ही धिरडी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, आवडली तर नक्की लाईक करा. नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक Weightlossrecipe बघणार आहोत. अतिशय पौष्टिक आहे, अतिशय मस्त रेसिपी आहे. हे तुम्ही वजन कमी करण्यासाठी नक्कीच वापरू शकता, नक्कीच बनवू शकता. शिवाय ज्यांना मधुमेह आहे ते सुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकतात किंवा लहान मुलांसाठी तर ही एक उत्तम रेसिपी आहे. तर ती रेसिपी आहे मिश्र भाज्यांचे ज्वारीच्या पीठाचे धिरडे. हे धिरडे तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, खूप हेल्दी आहे, खूप पौष्टिक आहे. हे तुम्ही कुठल्याही वेळेला खाऊ शकता, लंचमध्ये खाऊ शकता, ब्रंचमध्ये खाऊ शकता, डिनरमध्ये खाऊ शकता किंवा ब्रेकफास्टमध्ये सुद्धा नक्कीच तुम्ही खाऊ शकता. अत्यंत पौष्टिक आहे. तर ह्याचीच रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. थंबनेलवरून तर कळलंच असेल आपण काय बनवतोय. तर आज आपण एकदम Weightlossrecipe बघणार आहोत, म्हणजेच एकदम Healthyrecipe बघणार आहोत. मधुमेह आहे ते सुद्धा हे धिरडं नक्कीच खाऊ शकतात आणि वेट लॉससाठी तर हा एकदम उत्तम पर्याय आहे आणि अगदी पोटभरीचा नाश्तासुद्धा आहे. हा ब्रेकफास्ट म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्हाला डिनरमध्ये जर खायचं असेल तर तुम्ही रात्रीच्या जेवणात सुद्धा याचा वापर करू शकता, दुपारी लंचमध्ये खाऊ शकता. आपल्याला कधी कधी तीच तीच पोळी भाजी खाऊन सुद्धा कंटाळा येतो, तर हे ज्वारीचं धिरडं तुम्ही नक्कीच खाऊ शकता. तर हेच धिरडं बनवण्यासाठी यासाठी आपण इथे घेतलंय 1 कप ज्वारीचं पीठ. इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये आपण घेणार आहोत 1 कप ज्वारीचं पीठ. यामध्ये आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून तांदूळाचं पीठ. याने कुरकुरीतपणा खूप छान येतो. यानंतर आता आपण सर्व मसाले घालणार आहोत. 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून हिंग, 1 टेबलस्पून जिरं. जिऱ्यामुळे याला एक खूप मस्त चव येते. एका हिरव्या मिरचीचे तुकडे. इथे मी थोडंसं तिखट पण घातलंय आणि मिरचीचे तुकडे पण घातले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोघांपैकी एक सुद्धा घालू शकता. इथे मी मिरची जी घेतली ही पोपटी रंगाची घेतली, ही थोडी तिखटाला कमी असते. आता आपण यामध्ये सर्व भाज्या घालून घेणार आहोत. 2 टेबलस्पून किसलेला दुधी. दुधी मुलं खात नाहीत तर तुम्ही अशा प्रकारे घालून दिलं तर मुलं नक्कीच खातील. 2 टेबलस्पून किसलेलं गाजर, 2 टेबलस्पून बारीक चिरलेला पातीचा कांदा, 2 टेबलस्पून बारीक चिरलेली कांद्याची पात, 2 टेबलस्पून बारीक चिरलेला टोमॅटो. इथे मी टोमॅटोच्या बिया काढून घेतल्यात. मीठ चवीनुसार. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून सुद्धा तुमच्या आवडीच्या भाज्या यात वापरू शकता. सिमला मिरची घालू शकता, फरसबी घालू शकता. आत्ता माझ्याकडे या नव्हत्या म्हणून मी घातलं नव्हतं. किंवा मेथी असेल तर ती घालू शकता, पालक असेल तर तोही घालू शकता. अशा वेगवेगळ्या भाज्या तुम्ही नक्कीच घालू शकता. पण आत्ता माझ्याकडे ज्या भाज्या होत्या त्या मी इथे घातलेल्या आहेत.
यामध्ये आता नंतर आपल्याला घालायचं आहे ठेचून घेतलेल्या लसणीच्या पाकळ्या. इथे मी साधारणतः 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात. ह्याने या धिरड्याला खूप छान चव येते. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप हेल्दी आहे हे धिरडं, खरंच तुम्ही नक्की ट्राय करा. नाश्त्याला सुद्धा तुम्ही बनवू शकता, लंचमध्ये खाऊ शकता, डिनरमध्ये खाऊ शकता. वेट लॉससाठी तर एकदम उत्तम पर्याय आहे आणि ज्यांना मधुमेह आहे त्यांनासुद्धा हा नक्कीच फायदेशीर आहे. लहान मुलांसाठी तर नक्कीच उत्तम पर्याय आहे. मुलं भाज्या अजिबात खात नाहीत तर तुम्ही हे मुलांना नक्कीच देऊ शकता. आपलं मिक्स करून झालंय. यामध्ये आता आपण घालणार आहोत साधारणतः 1 ग्लास पाणी. आपण इथे हळूहळू घालायचंय. मिक्स करूया. थोडं थोडं घालायचं, एकदम घालायला गेलात तर मग कधी कधी पाणी जास्त होतं. धिरड्याचं पीठ हे कायम थोडं पातळच असतं. हे मिक्स करून घेऊया आपण. आपलं इथे मिक्स करून झालंय. त्यामध्ये आपण अजून 1 ग्लास पाणी घालणार आहोत, पण एकदम थोडं थोडं करून घालणार आहोत. आपलं इथे मिक्स करून झालंय. आपण एक गोष्ट घालायला विसरलो, ते म्हणजे बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊया. पुन्हा आपण पाणी घालणार आहोत, थोडं थोडं पाणी घालणार आहोत. हे बघा, आपण इथे 2 ग्लास हे पूर्ण पाणी घातलेलं आहे. ते कुठेही गुठळ्या राहिलेल्या नाहीयेत, मस्त व्यवस्थित पातळ झालेलं आहे. हे बघा, परफेक्ट आपलं पीठ हे तयार झालंय. मी तुम्हाला दाखवते आपण कितपत केलंय. हे बघा, आपलं परफेक्ट पातळ झालंय. यापेक्षा अगदी पातळही नको आणि अगदी घट्टही नको. जर तुम्हाला चिला म्हणून बनवायचं असेल तर थोडंसं तुम्ही घट्ट ठेवू शकता, पण मी ते धिरडं म्हणून घालतेय म्हणून आपण इथे पातळ ठेवलंय. किंवा तुम्हाला ॲज अ थालीपीठ म्हणून लावायचं असेल तर तुम्ही अजून घट्ट सुद्धा हे करू शकता. हे बघा, मस्त आपलं पीठ तयार झालेलं आहे. इथे छान पातळ झालंय, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. हे बघा, तर आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता आपण एक 10 मिनिटं असं झाकून ठेवूया आणि 10 मिनिटांनंतर याची धिरडी घालायला घेऊया. म्हणजे आपण जे मसाले घातलेत ते सगळे यामध्ये मुरले जातात. आपली 10 मिनिटं झालेत, आपण आता झाकण काढूया. आपण एकदा पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं केल्याने काय होतं, मसाले चांगले व्यवस्थित मुरले जातात आणि धिरड्याला पण छान अशी चव येते.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये 1 टेबलस्पून बेसन सुद्धा घालू शकता. तर आपलं इथे व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपण धिरडी घालायला सुरुवात करूया. आपला तवा इथे चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं तेल, जास्त नाही घालायचंय, म्हणजे धिरडं आपलं खाली चिकटणार नाही. तेल असं पसरवून घ्यायचंय जरा. आता आपण धिरडं घालायला सुरुवात करूया. धिरडं घालताना प्रत्येक धिरडं घालताना प्रत्येक वेळी असं पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. काय होतं, आपलं पीठ आपण बनवलेलं पातळ असतं आणि पातळ असल्यामुळे पीठ हे खाली बसतं आणि पाणी वरती येतं, त्यामुळे प्रत्येक धिरडं घालताना पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण धिरडं घालायला सुरुवात करूया. यावरती आपण आता झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मी इथे मध्यम ठेवली आहे, म्हणजे वरून सुद्धा छान आपलं धिरडं हे शिजलं जाईल. आपण झाकण काढूया 1-2 मिनिटानंतर. थोडंसं आपण इथे बाजूनी तेल घालणार आहोत. धिरडं छान हे खालून शिजलं गेलं पाहिजे व्यवस्थित आणि छान असं कुरकुरीत झालं पाहिजे. आपल्या धिरड्याला सुद्धा जाळी मस्त पडले. आता आपलं धिरडं हे झालेलं आहे. आता आपण याला पलटूया. अगदी हळुवारपणे पलटवायचंय. हे बघा किती मस्त झालं एकदम. रंग सुद्धा खूप छान आलाय, अगदी परफेक्ट रंग आहे. याच रंगावर आपल्याला छान असं धिरडं तयार करून घ्यायचंय. आपलं धिरडं सुद्धा झालेलं आहे, हे बघा. आता आपण हे एका जाळीवर काढून घेऊया. तर मी इथे हे बघा या जाळीवर काढलंय. आपण हे धिरडं जाळीवर काढायचं शक्यतो, म्हणजे वाफेमुळे हे मऊ पडत नाही. हे बघा किती मस्त झालंय धिरडं एकदम, रंग सुद्धा छान आलाय. आता आपण असं दुसरं धिरडं घालून घेऊया. थोडंसं तेल घालायचंय, जास्त नाही, म्हणजे काय होतं धिरडं खाली चिकटत नाही. प्रत्येक वेळी धिरडं घालताना पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं तेल सोडायचंय बाजूनी, अगदी जास्त नाही घालायचंय. 3 मिनिटं झालेली आहेत साधारणतः. आता आपलं हे धिरडं खालून झालेलं आहे. आता आपण हे अलगदपणे पलटवायचंय.
परफेक्ट झालं एकदम. जाळीसुद्धा खूप मस्त पडले. आता आपल्याला खालून जरा छान असं कुरकुरीत करायचं आहे. म्हणजे मला जरा कुरकुरीत आवडतं म्हणून मी थोडं कुरकुरीत बनवते. तुम्हाला मऊ हवं असेल तर तसं मऊ ठेवलं तरी चालेल. आता मध्यम आचेवरती छान याला खालच्या बाजूनी मस्त असं कुरकुरीत करायचं आहे. खरंच हे धिरडं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. खूप Healthyrecipe मी तुम्हाला दाखवले. वेट लॉससाठी एकदम मस्त आहे, लहान मुलांसाठी सुद्धा खूप हेल्दी आहे, ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी सुद्धा योग्य पर्याय आहे. लंचसाठी, डिनरसाठी, ब्रेकफास्टसाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. मुलं भाज्या खात नाही तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना भाज्या घालून दिलं तर मुलं नक्कीच खातील. तुम्ही यामध्ये पनीरसुद्धा किसून घालू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुठल्याही अजून आवडीच्या प्रकारच्या वेगळ्या भाज्यासुद्धा घालू शकता. ज्या मी तुम्हाला मगाशी काही भाज्या सांगितल्या त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. तर आता आपलं हे धिरडं झालेलं आहे. आता आपण हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त रंग आलाय, एकदम छान झाली ती धिरडी. आता मी अशीच बाकीची धिरडीसुद्धा तयार करून घेते. आपली इथे मस्त मिश्र भाज्यांची ज्वारीची धिरडी तयार झालीत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त झालेत, रंगही सुरेख आलाय. हे बघा किती छान जाळी पडले, एकदम मस्त जाळीदार आपली धिरडी तयार झालीत. खरंच ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागतात, एकदम टेस्टी लागतात. तुम्ही ही पुदिन्याच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर, लोण्याबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता किंवा नुसतीसुद्धा खाऊ शकता. तर ही धिरडी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. हे जे माप घेतलं यामध्ये माझी 4 मोठी धिरडी तयार झालेत. इथे मी मोठी घातलेत म्हणून 4 झालेत, कदाचित तुमची थोडी जास्तही होतील जर तुम्ही लहान घातलीत तर. जसं तुमची वाटी असेल त्या हिशोबाने तुमची धिरडी बनतील. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपली इथे मिश्र भाज्यांची कुरकुरीत अशी ज्वारीची धिरडी तयार झालेली आहेत. ज्वारीच्या पिठाची धिरडी ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.